नमस्कार. आजची गोष्ट शांत लीना. एक सुंदर गाव विसापूर गावात लीना नावाची एक लहान मुलगी राहायची. लीना दिसायला खूप शांत आणि लाजरी होती. ती शाळेत जायची, अभ्यास करायची, पण कोणाशी जास्त बोलत नसे. तिला एकच गोष्ट सर्वात जास्त आवडायची, ती म्हणजे पुस्तके. तिच्या घराच्या कोपऱ्यात एक छोटीशी कपाट होती. पुस्तके भरलेली होती आणि तेच तिचं जग होतं. गोष्टी, कविता, ऐतिहासिक शौर्यांची पुस्तके वाचताना ती त्या जगात संपूर्णपणे हरवून जायची. बाहेरच्या जगात तिला जी भीती आणि लाज वाटायची, ती पुस्तकांच्या पानांमध्ये पूर्णपणे नाहीशी व्हायची. एक दिवस शालेय आंतरशालेय वाचन स्पर्धा जाहीर झाली. या स्पर्धेत भाग घेणाऱ्या विद्यार्थ्याला स्टेजवर जाऊन संपूर्ण शाळेसमोर एक गोष्ट वाचायची होती. लीना त्या स्पर्धेत भाग घेण्याची खूप इच्छा होती. तिला माहिती होतं की तिचं वाचन चांगलं आहे, पण स्टेजवर जाण्याचा विचार करून तिचे पाय थरथरू लागले. मी एवढ्या लोकांसमोर कशी वाचणार? माझ्याकडून काही चूक झाली तर? असे अनेक विचार तिच्या मनात येऊ लागले. तिची वर्गशिक्षिका गीता टीचर यांनी लीनाचे पुस्तकावरील प्रेम ओळखले आणि त्यांनी लीनाला जवळ बोलावून आणि प्रेमाने विचारले, "लीना, तू स्पर्धेत भाग का घेत नाहीस?" लीना खाली मान घालून म्हणाली, "टीचर, मला भीती वाटते. माझ्या तोंडून शब्दच बाहेर पडणार नाहीत." गीता टीचर हसल्या आणि म्हणाल्या, "अगं वेडे, जेव्हा तू पुस्तकं वाचतेस तेव्हा तू फक्त त्या पात्रांशी बोलतेस. बाकी कोणी नसतं तिथे. तू एकटीच आहेस. तुझे शब्द तुझ्यासोबत एकटी नाहीस. तुझे शब्द तुझ्यासोबत आहेत. तू एकदा प्रयत्न करून बघ." गीता टीचर त्यांच्या बोलण्याने लीनाला थोडं बळ आलं. तिने स्पर्धात भाग घेण्याचा निर्णय घेतला. तिने वाचण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यकथेची निवड केली. स्पर्धेचा दिवस आला. शाळेचा हॉल विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या गर्दीने भरलेला होता. लीनाची स्टेजवर जाण्याची वेळ आली. तिचे पाय थरथरू लागले, पण तिने डोळे मिटले आणि गीता टीचरचे शब्द आठवले, "तू फक्त ह्या पात्रांशी बोलत आहेस." ती स्टेजवर गेली, पुस्तक उघडले आणि वाचायला सुरुवात केली. सुरुवातीला तिचा आवाज खूप बारीक होता, पण जसजसे तिने महाराजांच्या शौर्याचे वर्णन वाचायला सुरुवात केली, तसतसा तिचा आवाज स्पष्ट आणि मोठा होत गेला. तिच्या आवाजात आत्मविश्वास जाणवला होता, कारण आता ती लीना नव्हती. ती महाराजांच्या शौर्यकथेतील प्रत्येक शब्द लोकांपर्यंत पोहोचवणारं एक माध्यम बनली होती. तिच्या शब्दांनी श्रोत्यांच्या मनात वीररस निर्माण केला. हॉलमध्ये पूर्ण शांतता होती. कथा संपल्यावर एक जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला. निकाल जाहीर झाला आणि लीना वाचन स्पर्धेत प्रथम आली. जेव्हा ती स्टेजवरून खाली उतरत होती, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर लाजेऐवजी एक नवीन तेजस्वी आत्मविश्वास झळकत होता.
तिला कळले की आत्मविश्वास बाहेरून येत नाही, तो आपल्या आतच दडलेला असतो. तिने गीता टीचरकडे पाहिले आणि हसून म्हणाल्या, "मी तुला सांगितलं होतं ना, तू एकटी नाहीस. तुझे शब्द आणि तुझी पुस्तकं नेहमी तुझ्यासोबत असतात." तात्पर्य, पुस्तके आपल्याला फक्त ज्ञान देत नाहीत, तर ती आपल्याला आपल्यातली स्मृती क्षमतांची जाणीव करून देतात आणि आत्मविश्वास देतात. धन्यवाद. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.